shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जर समोरची व्यक्ती तुमच्या मनासारखी वागत नसेल तर समोरच्या व्यक्तीला वश करण्यासाठी तुम्हाला 7 लवंगांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घ्यायची आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर या उपायाचा तुम्हाला गैरवापर करायचा नाही, कारण हा जो उपाय किंवा हा जो प्रयोग आहे तर हा बंधनात आहे आणि गुरु आदेशाशिवाय याचा गैरवापर हा चुकूनही कोणी करू शकत नाही. आणि जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला चुकीच्या उद्देशाने तुमच्याकडे वश करण्यासाठी हा उपाय जर केला तर त्या उपायाचं तुम्हाला कुठलंही फळ हे प्राप्त होणार नाही. तर आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे? जर आपली मुलं ही वाईट संगतीला लागलेली आहेत, मुलांना एखादं वाईट व्यसन लागलेलं आहे, मुलं वाईट मार्गाने चाललेली आहेत, तर त्या मुलांना आपल्या मनासारखं वागवण्यासाठी, त्या गोष्टीतून मुलांना बाहेर काढण्यासाठी, वाईट संगती मुलांच्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आई वडील हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. तसेच तुमचा पती किंवा तुमची पत्नी जर तुम्ही सोडून इतर लोकांकडे आकर्षित होत असेल, तुमची कोणतीही गोष्ट ही ऐकत नसेल, तुमच्या मनासारखं वागत नसेल, तुमच्या दोघांमध्ये प्रेम राहिले नसेल, तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. आपला संसार टिकवण्यासाठी, आपलं प्रेम हे पुन्हा मिळवण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमची सासू असेल, तुमचे सासरे असेल किंवा तुमचा एखादा नातेवाईक असेल किंवा अगदी तुमच्या जवळची एखादी व्यक्ती असेल, ती तुमच्यापासून दुरावलेली असेल, इतरांच्या सांगण्यावरून ती व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली असेल, तर अशा व्यक्तीला पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये आणण्यासाठी देखील तुम्ही हा जो प्रयोग जो आहे तर तो करू शकता. उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय अतिशय सोपा आहे, परंतु खूप प्रभावी आहे. तर हा 7 लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आठवड्यातल्या कोणत्याही दिवशी करू शकता. हा उपाय तुम्हाला महिन्यातून 3 ते 4 वेळा करायचा आहे. जोपर्यंत समोरची व्यक्ती तुमच्या मनासारखं वागत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 7 वाजल्यानंतरनं रात्रभर हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्याला फूल असेल अशाच तुम्हाला 7 लवंग घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका, नाहीतर याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. सोबतच तुम्हाला काही भीमसेनी कापराच्या वड्या लागणार आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो कापूर तुमच्याकडे आहे तो कापूर देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहेत आणि थोडंसं तुम्हाला एक चमचाभर मध लागणार आहेत. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये, बाल्कनीमध्ये कुठेही करू शकता. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवाजवळ एक दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि यानंतर हा उपाय करायचा. उपाय करण्यासाठी एका आसनावरती बसायचं आहे. चमचाभर मध हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहे, जर तुमचा मुलगा आहे, मुलगा वाईट व्यसनी लागलेला आहे, तुमचा ऐकत नाही, तर मुलाचं तुम्हाला 7 वेळा नाव घ्यायचं आहे आणि 7 वेळा तुम्ही नाव घेताना तो मध जो आहे तर तो तुम्हाला थोडा थोडा चाखायचा आहे, म्हणजे चाटायचा आहे. 7 वेळा तुमचा मध चाखून झाल्यानंतर तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर हा प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं तुम्हाला एक लवंग ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि लवंगाला जे फूल असतं, फुगलेला भाग असतो, तर ते फूल तुम्हाला मधामध्ये बुडवायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव घेतच तुम्हाला मधामध्ये बुडवायचं आहे आणि पेटत्या कापुरामध्ये तुम्हाला स्वाहा करायचा आहे. पुन्हा दुसरा लवंग हातात घ्यायचा आहे, त्या मधामध्ये बुडवायचा आहे. फक्त फुलच मधामध्ये बुडवायचं आहे, पूर्ण लवंग ही बुडवायची नाहीत. थोडासा मध त्या फुलाला लावायचा आहे. पुन्हा तुम्हाला स्वाहा करत ती लवंग त्या कापुरासोबत जाळायची आहेत. असे तुम्हाला एक एक करून 7 वेळा या 7 लवंगा त्या कापुरामध्ये स्वाहा करायच्या आहेत. आणि या 7ही लवंगा जाळताना तुम्हाला ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहेत, प्रयोग करत आहे, तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. या संपूर्ण 7 लवंगा तुम्हाला त्या कापुरासोबत जाळायच्या आहेत. लवंग जाळताना पूर्णपणे लवंगा या जळाल्या पाहिजे अशा पद्धतीने जाळायच्या आहेत. अर्ध्या लवंगा तशाच ठेवायच्या नाहीत. जर कापूर कमी आला तर पुन्हा कापराच्या वड्या टाकून त्या 7 लवंगा तुम्हाला संपूर्णपणे जाळायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा 7 लवंगांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहेत. ज्या पण व्यक्तीने हा उपाय केलेला आहे तर त्या व्यक्तीला त्याचा रिझल्ट देखील मिळालेला आहे. हा उपाय केल्याने समोरची व्यक्ती नक्कीच तुमच्या मनाप्रमाणे वागेल, तुम्हाला मान देईल. तुमच्या जवळची व्यक्ती कितीही दुरावलेली असेल तर ती तुमच्या जवळ येऊ लागेल. तुमची मुलं वाईट व्यसनी लागलेली असेल किंवा वाईट रस्त्यावरती चालत असेल तर ती मुलं देखील तुमच्या जवळ येतील, तुमच्या मनाप्रमाणे वागू लागतील. फक्त हा उपाय करताना इतर कोणाचं वाईट होण्यासाठी वाईट हेतूने हा उपाय तुम्ही करू नका. जर खरंच तुमच्या जवळची एखादी व्यक्ती दुरावलेली असेल आणि ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला हवी असेल तरच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मासिक धर्मामध्ये हा उपाय करू नका. सुतक असेल तर सुतकामध्ये सुद्धा हा उपाय करू नका. महिन्यातून तुम्हाला जितक्या वेळ हा उपाय करणं शक्य होईल तितक्या वेळ तुम्ही हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत समोरची व्यक्ती तुमच्या मनाप्रमाणे वागत नसेल तोपर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नक्की करा, याचा फळ जे आहे तर ते तुम्हाला 100% प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.